पुण्याच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत गेली ऐंशी वर्ष पहिल्या पाच मानाच्या गणपतीनंतर सहाव्या क्रमांकावर हा त्वष्टा कासारचं गणपती मंडळ येतं आणि गेली ऐंशी वर्षी परंपरा कायम आहे. पण या वर्षी मात्र याच सहाव्या क्रमांकावर भाऊ रंगारेंनी दावा ठोकलाय. कोणी म्हणतं दगडूशेठही चार वाजता जर लवकर आला ते होईल, पण आत्ताप्रमाणचा क्रम आम्ही जे बघतो सहावा तुमचा आहे त्वष्टा कासार आणि सातवा महापालिकेचा गणपती आहे, त्यानंतर इतर गणपती म्हणजे दगडूशेठ गेली दोन वर्ष येतोय, मग इतर गणपती आहेत. पण यंदा मात्र याच्यात क्रम बदलू पाहिला जातोय, मग तीच मंडळ पुढे येतात, आम्हाला आधी यायचं आहे. तुमचं काय मग? आणि आम्ही त्यांच्याशी बोलतोय आणि आम्ही तुमच्याशी चर्चा करू, पण यावेळी सहावा भाऊ रंगारीच असेल, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही आमचं म्हणणं मुळातच पहिली गोष्ट अशी आहे की प्रथम पाच गणपती मानाचे गेल्यानंतर गेल्या काही वर्षापूर्वी आम्हाला आयुक्तांनी रिक्वेस्ट केली, त्यामुळे आम्ही त्वष्टा कासार समाजच्या अगोदर मा Pune महानगरपालिकेचा गणपती पुढे पाठवून दिला. त्याच्यानंतर आमचा क्रमवारीनुसार आम्ही आम्हालाही एकशे बत्तीस वर्ष झालीत. ते एकशे बत्तीस वर्षाच्या परंपरेनुसार आता पन्नास वर्षामधलं तर मला ऐंशीपासून तर म्हणजे माझा जन्म पा ऐंशीच्या दशकातला, त्यामुळे मला ते माहिती आहे. तर तेवढ्या वेळेस तर मी बघत आलो गेली तीस वर्ष, पण त्या तीस वर्षानंतर या आता परत कोणीतरी हे केलं आहे तर त्यांचा विषय, माझा कोणावरही आरोप नाही, कोणावरही राग नाही. फक्त आमचं म्हणणं आहे की आमच्या पद्धतीने आम्ही आमचा गणपती सातव्या क्रमांकावर नेणार म्हणजे नेणार.
सातवा क्रमांक म्हणजे सहावा महापालिकेचा, मी गेले दोन तीन वर्ष ते, पण पहिला सहावा तुमचाच होता ना?
सहावा आमचाच होता.
कधीपर्यंत होता सहावा तुमचा?
सहाव्याला आत्ता जवळजवळ या गेल्या दहा बारा वर्षात Pune पहिलं एक बाल शिक्षण संस्था होती, त्यांना ती लहान लहान मुलं यायची मिरवणुकीला घेऊन, म्हणजे मतिमंद मुलं येते. त्यावेळेस आमच्या ज्येष्ठ लोकांना रिक्वेस्ट केली त्यांनी की आम्हाला जाऊ द्या, म्हणून आम्ही त्यांना जाऊन दिलं. पण नंतर त्या मुलांनाही त्रास व्हायला लागला. त्या त्रास व्हायला लागल्यानंतर त्या मुलांचा तो मंडळाचा गणपती बंद झाला. त्याच्यानंतर मग Pune महानगरपालिकेने सांगितलं की आमचा सेवकांचा जो गणपती आहे तो सहाव्या क्रमांकावर जाऊ द्या, म्हणून आम्ही त्यांना जायला हे केलं. आणि आता प परंपरेनुसार आम्ही सात आणि त्वष्टकासार समाज संस्था एक पथक वाजवतं. कधीही आमचा डामडौल किंवा आमचा असा पसारा नसतो की आम्ही हे केलं आहे आम्ही ते केलं.
म्हणजे
आम्ही गेली दोन वर्ष एकच पथक वाजवतोय. आमच्याकडं आत्ता पन्नास पन्नास पथकं वेटिंगला आहेत, तरी आम्ही एकच पथक वाजवतोय.
नाही, महापालिकेचा विषय तो शासकीय भाग असल्यामुळे त्याचा कोणाचा आक्षेप नाही आहे, तो जाणार नाही तो क्रमांक.
नाही, तो जाणार तो जाणार पण
पण पहिल्या पाच नंतर महापालिका नंतर तुमचा क्रमांक होता, माना तुमचा मान होता, तो आता यंदा मोडला जाईल असं दिसतंय. त्यांची अपेक्षा आहे की तुम्ही ॲडजस्ट करून घ्यावं, आम्हाला संधी द्यावी.
नाही नाही ॲडजस्ट कोणी करायचं कोणी नाही करायचं हे मी नाही ठरवू शकत. पण मी आम्ही समाज संस्था म्हणून आमच्या समाजाला एक हे आहे, परंपरा आहे. समाजाच्या परंपरेला साजेसं असून आम्ही आमच्या पद्धतीनेच आम्ही सातव्या क्रमांकावर ब चार वाजता बाहेर पडणार.
समजा उद्या भाऊ रंगारेंनी विनंती केली, पुनीत दादा बालन इथं आले, तुम्हाला विनंती केली यावेळेस आम्हाला मान द्या, आम्ही सगळ्यात म्हणजे पहिला गणपती आहे अगदी मान कसब्याच्या टिळकांच्या आधीचा, असं त्यांचं नेहमी आपल्याला माहिती आहे, सगळं तो वाद को कोर्टात सुरू आहे, त्यांचा दावा आहे तो, म्हणजे पहिला आंतरराष्ट्रीय गणपती त्यांचं म्हणणं आहे, मग तो मान तुम्ही त्याला द्याल का त्यांना?
नाही नाही, प्र मी काय म्हणलं, तुम्ही मी गेल्या चाळीस वर्ष हे बघत आलोय ना की चाळीस वर्षात तर असं काही नाही ना. बरं, मला मान नकोय, मला कुठलाही आम्हाला मान डामडौल कुठलीही आम्हाला हे नकोय. आमचं म्हणणं आहे परंपरेनुसार जे चालत आले ते चालू राहू द्या. आम्हाला रिक्वेस्ट केली, ठाम आहे आम्ही सातव्या क्रमांकावर आम्ही ठाम आहे.
म्हणजे तुम्ही तुमच्या सातव्या क्रमांकावर ठाम आहे. हं? काही झालं तर माघार घेणार नाही.
काही झालं तरी माघार नाही घेणार.
आणि ते दोघे समजा आले ते आता ते आम्ही त्यांच्याशी बोललो, त्यांचं म्हणलं की आम्ही तुमची समजूत काढू, तुम्हाला मार्ग काढू यातनं, पण सहावा मात्र ह्यावेळेस भाऊ रंगारीच असेल.
मार्ग काढू म्हणजे आम्ही मिरवणुकीलाच नाही जायचं, मग तसंच विषय, मग मिरवणूकच नाही काढायची. हे हेच याच्यावर फक्त तोच पर्याय, बाकी दुसरा पर्यायच नाही आहे.
म्हणजे तुम्ही सातव्या क्रमांकावर ठाम आहे.
मिरवणूक सातव्या क्रमांकावर ठाम आहे. मिरवणूकच नसेल काढायची अशी रिक्वेस्ट असेल तर आम्ही ती पण नाही काढत. मग त्यांनी ठरवावं काय करायचं ते. त्यांनी असं म्हणजे जर असं झालं तर मग तसा विषय येतो ना. सातव्या क्रमांकावरच जाणार आम्ही.
डन.
डन.
तर हे होते छोटू वडके, ह्या त्वष्टा कासार गणेश मंडळाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी सांगितलं कोणी काही सांगू, कोणी आमच्याकडे विनंती करायला आलं, पण आम्ही आमच्या सातव्या क्रमांकावर ठाम आहोत. खरं तर त्यांचा पहिला सहावा होता, पण शेवटी महापालिकेच्या शासकीय कर्मचाऱ्यांचा गणपती असू म्हणून त्यांना सहावा दिलं, मग हे सातवे झाले. पण आत्तापर्यंतच्या क्रमानुसार पहिले पाच मानाचे म्हणजे कसबा आहे, नंतर तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम, तुळशीबाग आणि केसरीवाडा हे पाच मानाचे आणि सहावा यांचा असायचा. पण मधल्या काळात महापालिका सहावा आणि यांचा सातवा आहे. पण आता याच क्रमात यंदा बदल होण्यासाठी काही मंडळ प्रयत्नशील आहेत, त्यांना पुढे यायचं, विशेष करून भाऊ रंगारी आणि मंडई गणपती. त्यामुळं आता याच्यातनं तोडगा काय सहावा आणि सातव्या क्रमांकावर काय निघतोय हेच पाहायचं. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळे सह Chandrakant Phunde, Zee Media, Pune.
Zee चोवीस तास.